Namaste, me Dr. Kunal Oswal, general surgeon, Hadapsar, Pune येथे प्रॅक्टिस करतो. आज मी तुम्हाला काही आजारांबद्दल माहिती देणार आहे. त्यातला पहिला आजार आहे फिशर इन एनो, म्हणजे संडासच्या जागी फिशर हा त्रास होणे. याची लक्षणं काय असतात? याची लक्षणं आहे संडास करताना दुखणे, संडासची जागा दुखणे, कधीकधी संडासच्या जागेतून रक्त पडणे आणि पेन, म्हणजे संडासची जागा इतकी दुखते की संडासला जायला भीती वाटायला लागते. तर ह्या आजाराची लक्षणं ही असतात. आता हा आजार नेमका कसा असतो ते मी तुम्हाला कम्प्युटरवर दाखवतो. तर हीच आपली संडासची जागा आहे. या जागी एक चीर पडलेली असते आणि प्रत्येक संडासच्या वेळेस जशी ही जागा उघडते तशी ही चीर फाटली जाते आणि ती फाटल्यामुळे अशक्य वेदना होतात आणि कधीकधी रक्तही गळतं. हा फिशर हा त्रास का होतो? तर अतिशय कडक संडास झाल्यामुळे किंवा हार्ड स्टूल ज्याला म्हणतो आपण, ह्या झाल्यामुळं त्या जागेला हार्ड आणि ड्राय स्टूलमुळे अशा चिरा पडतात आणि मग त्या चिरा चिघळल्या की हा त्रास होतो, ज्याला आपण फिशर म्हणतो. सगळ्या फिशर्सला ऑपरेशन लागतंच का? नाही, सगळ्या फिशर्सला ऑपरेशन लागत नाही. 90% फिशर्स हे औषधाने बरे होतात. बाकी 10% फिशर ज्यांना खूप दिवसापासून फिशर्सचा त्रास आहे किंवा इतक्या वेदना आहेत की अशक्य संडास करताना त्रास होतो किंवा खूप दिवसांपासून हा त्रास चालूच आहे, अशा पेशंट्समध्ये ऑपरेशनची गरज पडते. हे ऑपरेशन लेझरनी केलं जातं. माझं हॉस्पिटल पारसमणी हॉस्पिटल येथे या ऑपरेशनची सर्व फॅसिलिटीज अवेलेबल आहेत. You can get in touch with the hospital online.